दादा, येऊ का? चला ताई.
कल्पना आहे की छत्रपती शिवरायांचं जन्मत हे ठिकाण आहे आणि इथे हिंदू, मुस्लिम हे दोन्ही समाज अनेक वर्षापासून आपण एकमेकांबरोबर अतिशय आनंदाने राहतो. आणि आता ही निवडणूक जी आहे ती निवडणूक विकासाची आहे. मी इतक्या वर्ष काम करतोय आपल्याबरोबर, परंतु आपला भाईचारा हा सतत एकमेकांच्या प्रेमाचा राहिलेला आहे. या शहराचा विकास कोण करणार यासाठी ही निवडणूक आहे. आणि मला आठवते की मी तालुक्यात यायच्या आधी हे शहर काळोखामध्ये होतं, प्रचंड गाडीचं साम्राज्य होतं, लाईट नव्हती, रस्ते नव्हते. पण शरद सोनवणे पहिल्यांदा आमदार झाले आणि जुन्नर शहराच्या रस्ते, लाईट आणि पाणी चकाचक झाले, हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. त्यामुळे ही नगरपालिका अतिशय महत्त्वाचा विषय आहे. इथे नगरपरिषदेच्या उमेदवारांची जबाबदारी आपण मधुकर पांडुरंग काजळे यांच्या सौभाग्यवती सुजाता वहिनी या आपल्या उमेदवार आहेत. आणि आपला जो प्रभाग क्रमांक 4 आहे त्या 4मध्ये मयूरजी महाबरे आणि सोनाताई जाधव म्हणजे श्रीकांत म्हणजे आपल्या राजच्या सौभाग्यवती आणि मयूर स्वतः आहेत. मी हे उमेदवार यासाठी दिले, राज आणि मयूर हे नेहमी जनतेमध्ये असतात. काही काही लोक तुम्हाला जुनी भांडणं सांगतील, काहीतरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतील, मतांतर करतील, काही गोष्टी धार्मिक गोष्टी होऊन जातील, पण तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका. मधल्या काळामध्ये आपल्याला जे कब्रस्तानचे जे जागेला जो रस्ता आहे तो मी मयूरशी बोललो आणि त्या बाबतीतल्या रस्त्याची जागा त्या बाबतीमध्ये समज गैरसमज झालेले आहेत. मयूर, हा विषय माझा आहे आणि मी आपल्यावर समोर आहे. तुम्हाला जाण्याचा रस्ता जो कागदावरचा आहे तो तुमच्या सगळ्यांच्या ताब्यात लिहून दिला जाईल, हा शब्द आमदार शरद पवार आहे. त्यामुळे कोण काय म्हणेल, कोण काय बोलेल याचा विचार तुम्ही कोणा घेता. मी शब्द दिलाय, एक बार मैंने जबान दी तो मैं पीछे हटने वाला मैं से नहीं. आपल्या सगळ्यांना कल्पना माझ्या स्वभावाची. मी जे बोलले ते बोललोय. तांत्रिक चूक झाली आहे, कागदावरची चूक आहे. आता सगळे माझ्याच हातामध्ये आहे. मी ह्या तालुक्याचा आमदार म्हणून आहे, आपल्याला कल्पना आहे गेल्या पुढच्या 4 वर्ष. त्यामुळे आपण हे काही चिंता करू नका. आपण सर्वांनी हे धनुष्यबाणाचं चित्र जे आहे, बटन जे आहे ते आपण सर्वांनी दाबा आणि तुमच्या कुणाच्या घरातले ऑपरेशन निघाले गोरगरिबांचे तर त्या सर्व ऑपरेशन मोफत करून द्यायची जबाबदारी शरद सोनवणेची राहील, हे मला आपल्या सर्वांना
एकच वादा.
तुम्ही काम धंदे करता, रोजीरोटी कष्टाने उभी करता. तुमच्या वाडवडिलांनी कष्ट केले, तुम्ही कष्ट करताय. त्यांच्या वडिलांची माझी किती मैत्री होती यांना माहीत आहे. हे प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचलेला माणूस आहे. तुमचं लग्न असो, मयत असो, जनाजा असो, ईद असो, मी आहेच आहे आपल्याबरोबर. पण जर उद्या अडचण आली आपल्या सर्वांना आरोग्याची, तर त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना 100% साथ दिली जाईल. मी आपल्याबरोबर आहे आणि अडचणीमध्ये बरोबर आहे. अच्छे दिन में तो सब आते हैं, लेकिन बुरे दिन में खड़ा रहने वाला मैं अपना आदमी हूँ, आपला माणूस आहे. बस माझा एक शब्द तुम्ही आपल्या सर्व असलेल्या या हलवाई गल्लीने माझ्या शब्दाला मान द्यावा. त्या तुमच्या सन्मानाचा मी आदर करेन आणि अर्ध्या रात्रीला मला फोन करा. तुमचा शब्द आणि तुमची अडचण मी खाली जाऊ देणार नाही, एवढा विश्वास देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय.
हलवाई.